और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सुमारे चार लाखाची रोकड घेऊन जाणाऱ्या व्यापाऱ्याच्या मोटरसायकलवर जबरदस्तीने बसून त्याला चाकूचा धाक दाखवत लुटणाऱ्याला उल्हासनगर पोलिसांनी गजाआड केलाय. त्याचा माग काढण्यासाठी जवळपास शंभर CCTV तपासत त्याची ओळख पटवून त्याला ताब्यात घेतल्याचं उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांनी सांगितलंय. अठ्ठावीस जून रोजी उल्हासनगर कॅम्प दोन मधील खेमाणी येथे राहणारा व्यापारी रवी वाटवानी हा चार लाख रुपयांची रोकड घेऊन जात होता. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सेंचुरी रेऑन कंपनीच्या संरक्षण भिंतीजवळ एक अनोळखी इसम रवी यांच्या मोटरसायकलवर येऊन बसला. रवी भाई मेरे को आगे छोड दो, मैं आपको पहचानता हूं असं म्हटल्यामुळे रवी यांना ओळखीचा वाटला. कॅम्प एक मधील तानाजीनगर परिसरात असताना वाहतूक कोंडी असल्याने त्याने मागे बसलेल्या युवकाला उतरण्यास सांगितलं. तेव्हा त्याने रवी यांच्या पाठीला चाकू लावून गाडी वळवायला लावत मुरबाडच्या दिशेने घेऊन गेला. ट्रकच्या आडोशाला गाडी उभी करत पैशांची बॅग घेऊन पोबारा केला होता. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लहू सातपुते, पोलीस कर्मचारी मोहन श्रीवास, जावेद मुलानी, सिद्धार्थ गायकवाड, भूषण खैरनार, अविनाश जाधव, सुनील पाटील, संदीप शेड शेकडे, संदीप सोनावणे यांच्या पथकाने मागील आठवड्याभरात शंभरपेक्षा अधिक CCTV कॅमेरे तपासले. पोलीस कर्मचारी जावेद मुलानी आणि अविनाश जाधव यांनी आरोपीचा जाण्या येण्याचा मार्ग शोधून काढत दोन्ही आरोपी निष्पन्न केले. या आधारे कॅम्प तीन मधील संतू बिल्डिंग समोर राहणारा सूरज परगणे याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला चाकू, दुचाकी तसेच गुन्हा करताना परिधान केलेली हुडी व गुन्ह्यातील चोरी केलेल्या रकमेपैकी एकवीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम व मोबाईल हस्तगत करण्यात आला. त्याचा साथीदार अवि घोरपडे हा फरार असून त्याचा शोध सुरू आहे.
उल्हासनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर सहाशे बावन्न ऑब्लिक पंचवीस याप्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये यातील फिर्यादी जो आहे रवी लालचंद वाटवानी हा संध्याकाळी त्याचे जे सगळे कॅश कलेक्ट करून जा बॅगा जात असताना त्याच्या बॅगेमध्ये ही सदरची कॅश होती. यातील आरोपी जो आहे त्या आरोपीने त्यांना आवाज दिला की रवी मला या ठिकाणी सोड असं म्हणून त्याच्याशी त्याच्या गाडीवर बसला. त्याच्यानंतर त्याला गाडीवरती बसल्यानंतर त्याला सांगितलं की तुला मुलगा आहे, मुलगी आहे, पत्नी, तुझे लग्न झालेलं आहे आणि तुझ्याकडचे पैसे ते मला दे, नाहीतर तुझ्या पोटामध्ये चाकू खुपशील असं म्हणून त्याच्या पोटाला चाकू लावला. त्याच्यानंतर ते त्याच्याकडचे जी बॅग आहे ते बॅग जबरदस्तीने काढून घेऊन त्याचा जो साथीदार बाजूला थांबलेला होता त्या साथीदाराच्या गाडीवरती बसून तो त्या ठिकाणाहून फरार झाला. या गुन्ह्याचा दरम्यानच्या काळात तपास पथकाचे जे अधिकारी आहेत लहू सातपुते हे आमच्या माननीय वरिष्ठ अधिकारी संजय जाधव साहेब, तसेच सचिन गोरे सर आणि उल्हा माननीय कोळी साहेब यांच्या मार्गदर्शनाने करत असताना जवळजवळ यामध्ये शंभर सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तपासणी केली, तांत्रिक विश्लेषण केलं आणि त्या आधारे गुन्हा घडल्यानंतर जवळजवळ दोन ते तीन दिवसामध्ये यातील आरोपी जो आहे त्या आरोपीला ताब्यात घेतलं. यातील आरोपी जो आहे सूरज विष्णू परगणे याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून गुन्ह्यामध्ये गेलेले <clears throat> जवळजवळ एकवीस हजार रुपये रक्कम, त्याचबरोबर गुन्ह्यात वापरलेला चाकू आणि त्यांनी गुन्ह्याच्या वेळी वापरलेली हुडी जी त्याच्यात अंगात परिधान केलेली होती ही त्याच्याकडून जप्त केलेली आहे. याचा साथीदार फरार आहे, तर त्याला लवकरच आम्ही शोध घेऊन त्याचा अटक करत आहोत. या आरोपीवरती इतर पोलीस स्टेशनच्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्याच्या याच्यावरून त्याला पुढची योग्य ती कारवाई करीत आहोत. Thank you.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.